किल्ल्यावर जाताना सर्वात आधी नजरेस येते ती त्याची तटबंदी आणि या प्रचंड तटबंदीसमोर उभारल्यावर मनात एकच प्रश्न उभा राहतो की हे इतकं अभेद्य बांधलं तरी कसं आणि या तटामध्ये असं काय आहे जे त्याला इतकं तटस्थपणे उभं ठेवतं. आजच्या भागात तटबंदी आणि त्या रचनेविषयी जाणून घेऊया. नैसर्गिक आपत्ती आणि किल्ल्याच्या विरोधकांकडून होणाऱ्या भीषण हल्ल्यांना तोंड देण्यासाठी ही तटबंदी अत्यंत काळजीपूर्वक बांधली जात होती. किल्ल्यांचे बांधकाम हे त्या त्या कालखंडानुसार, तेथील भौगोलिक परिस्थितीनुसार आणि उपलब्ध साहित्यानुसार होत होती. आता आपण तटबंदीचे बांधकाम आणि त्यातील कोर फिलिंग जाणून घेऊया. प्रथम बाहेरील आणि आतील भिंत साधारणपणे 1 ते 3 मीटर उंच उभी केली जायची. मग या दोन भिंतींमध्ये एक्सकॅव्हेटेड मटेरियल म्हणजे रबल म्हणजे भर टाकली जायची. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने केली जायची, ज्याला इन्क्रिमेंटल फिलिंग म्हणतात, ज्यामुळे पुढचं बांधकाम करताना या दोन्ही भिंतींना एक योग्य आधार मिळतो आणि शेवटी बाइंडिंग मटेरियल्स वापरून ही तटबंदी भक्कम केली जाते. आज हे उपेक्षित असल्यामुळे सर्व भक्षी काळाने याची ही अवस्था करून ठेवली, पण ह्यातून सुद्धा आपल्याला शिकण्यासारखे या इतिहासाने भरपूर देऊन ठेवले. धन्यवाद.